जालना जिल्ह्यातील भोकरदन शहरात सकल हिंदू समाजाच्या वतीने सव्वीस सप्टेंबरला आयोजित आक्रोश मोर्चादरम्यान मुस्लिम समाजाच्या विरोधात केलेल्या भडकाऊ भाषणामुळे शहरात मोठी चर्चा सुरू झाली आहे. पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल झाली असून हरिभक्त पारायण संग्राम बाबू भंडारे आणि आमदार संग्राम जगताप यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. या घटनेत नेमकं काय घडले पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
भोकरदन येथील अब्दुल सत्तार अब्दुल रज्जाक यांनी पोलिसांना लेखी निवेदन दिले की त्यांच्या तक्रारीनुसार सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अनवा येथील घटनेच्या निषेधार्थ आयोजित मोर्चात हरिभक्त पारायण भंडारे आणि आमदार जगताप यांनी मुस्लिम समाजाविरोधी अपशब्द वापरले. निवेदनात म्हटले आहे की स्टेजवर बोलताना उचला दांडे आणि पळवा लांडे अशा घोषणांमुळे भोकरदन तालुक्यात जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला. शिवाय आमदार जगताप यांनी बाजूने जात असलेल्या मुस्लिमांवर हे जाळीचे टोपीवाले इथे कशासाठी आले असे वक्तव्य केले, ज्यामुळे धार्मिक भावना दुखावल्यात. सर्वात गंभीर आरोप असा आहे की वक्त्यांनी मुस्लिमांच्या मशिदीमध्ये डुकराची पिल्ले सोडा, पुढे काय होईल हे बघू असे धमकीवजा भाषण केले. तसेच मुस्लिमांचे कत्तल करून आढे विहिरी भरून काढा असे भडकाऊ वक्तव्यही या कार्यक्रमादरम्यान करण्यात आल्याची तक्रारीत नमूद आहे. निवेदनकर्त्यांच्या मते या वक्तव्यामुळे दोन समाजांमध्ये द्वेष निर्माण होऊ शकतो आणि म्हणून पोलिसांनी तात्काळ कारवाई करावी. भोकरदन पोलीस स्टेशनने ही तक्रार नोंदविली असून अधिक तपास सुरू आहे. पोलिसांनी दोन्ही पक्षांच्या तपासासाठी आणि पुरावे संकलित करण्यासाठी घटनास्थळी पोहोचण्याचे निर्देश दिले आहेत. स्थानिक प्रशासनही परिस्थितीवर लक्ष ठेवून असून सामाजिक शांतता राखण्यासाठी आवश्यक पावले उचलली जात आहेत.
चार पाच दिवस पूर्वी अन्व्यामध्ये जे प्रकरण घडला, तो मांसाचा तुकडा आणि पोलिसना तिथे चांगल्या प्रकारचा तपास करून मूळ आरोपीला अटक केला. काही समाजकंटक लोक आहेत, त्यांचं असं म्हणणं होता की बुवा हिंदू हे काम करू शकत नाही, मंदिरात मांस टाकत नाही, हे सगळं आम्हालाही मान्य आहे, त्यांनाही मान्य आहे, पण मुसलमान करता असा कुठे आहे? त्यांचा आरोप होता की मुसलमान अटक करा. मग निष्पन्न तपास झाल्यामुळे आरोपी त्या पोलीसच्या हाती लागला आणि त्या त्याच्यावर कारवाई करण्यात आली. त्या रोषमध्ये भोकरदनमध्ये शुक्रवारी एक मोर्चा ठेवण्यात आलेला आहे आणि त्या मोर्चाचा उद्देश हेच होता का दोन समाजामध्ये कसं तरी ट्रेंड निर्माण करायचा. भोकरदनची परंपरा आहे, भोकरदनमध्ये चाळीस पन्नास वर्षापासून आम्ही सुद्धा राजकारण करतो आणि गणपती विसर्जन असेल, कोणताही सण असेल, आम्ही स्वतः उभं राहून सनी त्यांना मान सन्मान देतो, त्यांचा सत्कार करतो. भोकरदनचे परापरचे हिंदू बी आमचे एकमेक आम्ही चांगल्या पद्धतीने इथं राहतो आणि भोकरदन शहरची गंगा जमुना तहजीब जी आहे याला कुठेतरी बिघडण्याचं काम, त्याला तरी गाळबोट लावण्याचं काम काही समाजकंटक इथे करतात आणि बाहेरचे लोक येऊन सनी इथे करतात. माझं म्हणणं असं आहे, तुम्हाला जर सभा घ्यायची आहे तुम्ही एखाद्या प्रायव्हेट जागामध्ये घ्या, सार्वजनिक ठिकाणी सभा घेऊन सनी आणि त्या रोडवरून जाताना मुसलमान टोपीवाले हे चालले यांच्यावर गुन्हा दाखल करा. पोलिसाला आपण सूचना देता की हे लोकशाही नाही राहिली, ही जे तो हुकमशाही झाली तुमची. आमचं म्हणणं आहे हुकमशाहीला कुठंतरी थांबवण्यासाठी आणि या बाहेरच्या लोकाला भोकरदन शहरामध्ये वातावरण खराब करण्यासाठी येणं जे चालू आहे त्यांना पोलिसांना कुठंतरी परमिशन नाकारावं अशी पोलीस प्रशासनाला विनंती आहे आमची. आणि सतत भोकरदनचे लोक नेहमीप्रमाणे इथे जे राहतात ते कोणत्याही प्रकारचा भोकरदन शहरामध्ये असा गाळबोट लागू नये या मुस्लिम समाजाचा बी आणि हिंदू समाजाचा बी प्रयत्न आहे का बुवा आपण हे चांगल्या पद्धतीने इथे राहतो. बाहेरचे काही लोक इथे वातावरण खराब करण्याचं काम करतात. पोलिसाला त्यांचा उद्देश होता का मुसलमान आरोपी व्हावा म्हणून त्यांचा रोष पोलिसावर बी होता, सरळ म्हणण्यात काही हरकत नाही. आणि त्या हिशोबाने त्यांना ते प्रोग्राम घडवून आणला. मग माध्यमातून आम्हाला आम्ही शुक्रवारी भोकरदनचे सर्व मुस्लिम समाजांना, ते रिक्षेवाले असेल, फ्रूटवाले असेल, हॉटेलवाले असेल, हातगाडीवाले असेल, या सगळ्या लोकांना त्या दिवशी बंद ठेवण्याचा एक निर्णय घेतला. आणि या प्रकारा प्रोग्राममध्ये कोणताही गालबोट लागू नये या मुस्लिम समाजाचा उद्देश होता, त्या उद्देश आम्ही साध्य केला. या प्रोग्राम त्यांना केलेला आहे. मग त्या प्रोग्राममध्ये ज्या मुस्लिम समाजाबद्दल अपशब्द बोलण्यात आला त्याबद्दल आम्ही या निवेदन देतो आणि या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला अशी विनंती करतो का यांच्यावर कडक कारवाई व्हावी.
भोकरदनचा आक्रोश मोर्चा प्रकरण आता पोलिसांच्या तपासाच्या अधीन आहे. हरिभक्त पारायण भंडारे आणि आमदार जगताप यांच्यावर आरोप गंभीर असून प्रशासनाने योग्य ती कारवाई केली की नाही या पुढील दिवसात स्पष्ट होईल.